भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना वयाच्या शहाण्णव्या वर्षी देशातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्ननं सन्मानित करण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदींनी शनिवारी तीन फेब्रुवारीला सोशल मीडियावर ही माहिती दिली. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर हा सन्मान मिळवणारे ते दुसरे भाजपा नेते आहेत. पंतप्रधान मोदींनी सोशल मीडियावर अडवाणींसोबतचे दोन फोटो शेअर केले आहेत आणि लिहिलंय की मला कळवताना आनंद होतोय, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्ननं सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांनी तळागाळातून कामाला सुरुवात केली आणि देशाच्या उपपंतप्रधान पदापर्यंत मजल मारली. ते आमच्या काळातील सर्वात आदरणीय राजकारणी आहेत. देशाच्या विकासात त्यांनी दिलेलं योगदान कोणीही विसरू शकत नाही. त्यांना bharat ratna देऊन सन्मानित करणं हा माझ्यासाठी खूप भावनिक क्षण आहे. त्यांच्याशी संवाद साधण्याचा आणि त्यांच्याकडून शिकण्याच्या अगणित संधी या मला मिळाल्या आणि त्यासाठी मी नेहमीच माझं भाग्य समजेन. bharat ratna मिळवणारे अडवाणी हे पन्नासवे व्यक्ती आहेत. अडवाणींपूर्वी तेवीस जानेवारीलाच बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर bharat ratna देण्याची घोषणा करण्यात आली होती. केंद्र सरकार एका वर्षात तीन जणांना हा सन्मान देऊ शकतं. तर लालकृष्ण अडवाणी यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसला कराची इथे झाला. भाजपच्या संस्थापक सदस्यांपैकी एक असणारे अडवाणी हे वाजपेयी सरकारमधील सातवे उपपंतप्रधान होते. त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. लालकृष्ण अडवाणी यांची राजकीय कारकीर्द ही एकोणीसशे बेचाळीस मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून सुरू झाली. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे बहात्तर पर्यंत ते जनसंघाच्या दिल्ली युनिटचे अध्यक्ष होते. एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात त्यांनी जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्षपद भूषवलं. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात चार वेळा राज्यसभेचे ते सदस्य होते. दरम्यान एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये ते जनता पक्षाचे सरचिटणीस देखील होते. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत केंद्रात मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखालील जनता पक्षाच्या सरकारमध्ये त्यांनी माहिती आणि प्रसारण मंत्री म्हणून काम केलंय. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार चार पाच पर्यंत ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ते नवव्या लोकसभेसाठी दिल्लीतून खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद त्यांच्याकडे होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये गांधीनगरमधून लोकसभेचे खासदार म्हणून ते निवडून आले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात एनडीए सरकारमध्ये त्यांनी गृहमंत्रीपद देखील भूषवलं. दोन हजार दोन ते दोन हजार पाच या काळात अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये ते उपपंतप्रधान होते. दोन हजार पंधरा मध्ये त्यांना देशाचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मविभूषणनं सन्मानित करण्यात आलं.
त्याच वर्षी दोन हजार पंधराला माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना bharat ratna देण्यात आला. तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी स्वतः त्यांच्या घरी जाऊन त्यांना हा सन्मान प्रदान केलेला. त्यावेळी वाजपेयी नव्वद वर्षांचे होते आणि आजारी होते. प्रोटोकॉल सोडून मुखर्जी हे कृष्ण मेनन मार्गावरच्या माजी पंतप्रधान यांच्या निवासस्थानी गेले आणि त्यांना bharat ratna प्रदान केला. दोन हजार एकोणीस मध्ये प्रणव मुखर्जी यांना देखील भारतरत्ननं सन्मानित करण्यात आलं होतं. वयाच्या त्रेसष्टव्या वर्षी लालकृष्ण अडवाणी यांनी राम मंदिर आंदोलनासाठी गुजरातमधील सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्रा काढली. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद पासून सुरू झालेल्या या यात्रेची कमान भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्यासह विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये दोन जागा जिंकणाऱ्या भाजपला एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये एकशे वीस जागा मिळाल्या. हा अडवाणींच्या रथयात्रेचा चमत्कार होता. इतकंच नाही तर यामुळे अडवाणींना संपूर्ण देशात हिंदू नेता म्हणून ओळख मिळाली. याशिवाय मध्य प्रदेश, यूपी, गुजरात, बिहार या राज्यांमध्ये भाजपला नवी ओळख मिळाली. या प्रवासानंतर अडवाणी संपूर्ण देशात हिंदू नेते म्हणून प्रस्थापित झाले, पण त्यांना त्यांचा हा रथयात्रेचा प्रवास पूर्ण करता आला नाही. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला बिहारमधल्या समस्तीपूर इथं त्यांना अटक करण्यात आली. नुकताच अयोध्येत राम मंदिर लोकार्पण सोहळा पार पडला, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी हा दौरा रद्द केला. लालकृष्ण अडवाणी सध्या भाजपच्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहेत आणि आता भारतरत्नाची घोषणा झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी देशवासियांचे आभार देखील मानले आहेत. Akshara Chormare, Lokmat dot com.